ग्रामदैवत श्री केदारेश्वर यात्रा महोत्सव व हनुमान जयंतीनिमित्त कंदलगाव येथे भव्य कुस्ती स्पर्धा संपन्न. आता बातमी विस्ताराने. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे ग्रामदैवत श्री केदारेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त यात्रेच्या शेवटच्या दिवशी भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत कंदलगावसह आटपाडी, मंद्रुप, कामती, हराळवेडी, कोरवली व सोलापूर येथून कुस्ती खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैलवानांनी हजेरी लावली होती. या कुस्ती स्पर्धेत 200 रुपयेपासून ते 15,000 रुपयेपर्यंतचे पारितोषिके ठेवण्यात आली होती. यात कंदलगावच्या वैभव वेलगोंडे या 17 वर्ष वयोगटातील पैलवानाने 4000 रुपयाचे पारितोषिक पटकावले. तर शेवटच्या झालेल्या 15,000 रुपयाच्या अंतिम कुस्तीचा निकाल हा न लागल्यामुळे ती कुस्ती गुणांवर खेळवण्यात आली. गुणांवरही न निकाल लागल्यामुळे दोन्ही पैलवानांना समान गुण देऊन कुस्तीही निकालीत काढण्यात आली. यावेळी पंच म्हणून माजी सरपंच रावसाहेब पाटील, संजय कोले, पोलीस पाटील कैलास कडते, पंडित साबा, अकोले मंद्रुपचे उद्योजक रमेश आसबे, हराळवाडीचे कुस्ती मार्गदर्शक रवी शेळके, मंद्रुपचे कुस्ती समालोचक अशोक बनसोडे, इराण्णा स्वामी, शिवशंकर सोन्ने, विठ्ठल साबा गुरुजी, कोरे गुरुजी, शरीफ शेख, अण्णाराव वाघमारे. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस हवालदार माने, पोलीस नाईक श्रीकांत बुर्जे, पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी यांच्यासह गावकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामदैवत श्री केदारेश्वर यात्रा उत्सव कंदलगाव येथे सलग 51वा, यावर्षी 2024ची यात्रा 51वा यात्रे म्हणून अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न होतोय. आणि आजच्या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पंचक्रोशीतील सर्व मल्लांच्या जंगी कुस्त्या या इथं संपन्न झालेल्या आहेत.
आज कंदलगाव येथे भव्य कुस्त्याचं मैदान झालं. आज अनेक प्रकारच्या इथून पैलवान आटपाडी, सांगोला, इथं मंगळवेढा, अनेक कर्नाटकातून पैलवान आले होते. आज 21,000ची कुस्ती बरोबरीला सुटली. आज 50 वर्ष झालं ही कंदलगाव लाल मातीचं जिवंत ठेवण्याचं काम करते. लहानापासून मोठ्यापर्यंत एकाही पैलवानाचा अन्याय होत नाही. आलेल्या पैलवानाला माघारी पाठवत नाहीत आणि सगळ्याला बक्षीस देतात. इथं महाप्रसाद असतंय, सगळ्याला प्रेम माया जिव्हाळा देतात. आणि सरपंच हे प्रत्येकजण इथं गट तट असे भांडणं बिंडणं काही नाही, एकदम प्रेमाने गोविंदाने आज 50 वर्ष झालं एकत्र येतात. आणि विशेष या गावचं असं आहे की कुठेही वर्गणी मागत नाही, एक ठिकाणी सगळं गाव आणून वर्गणी देते. आज मुंबईला आहे, पुण्याला आहे, इथली सगळी सर्व्हिसदार आहे, ते गुंठामती उद्योगपती सगळीजण इथं येऊन सगळीजण या बाबा देवाच्या ह्याच्यामुळं जत्रेला सगळ्यांनी येऊन हातभार लावतात, प्रेम लावतात. हे आमचे सरपंच आहेत रावसाहेब पाटील आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून इथल्या पंच कमिटीने आज महिनाभर झालं परिश्रम करून आज इतकी मोठी जत्रा पार पडली. अजिबात इथं अन्याय होत नाही कोणावर, काय नाही. आम्ही लांब किती वेळा तर आलो, आज 50 वर्ष बघतो.
मैदानाला इतर पैलवान येते, पण एकाही पैलवानची कुस्ती ठेवत नाहीत. मागील तेवढं बक्षीस देतात, पण इथं काटा कुस्त्या होते त्या, त्याच्यामुळं ह्या गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, कंदलगाव दक्षिण तालुक्यातलं. मी रवी शेळके, हरावाडीचा वस्ताद आहे. मी आलो आणि अनेक वेळा मी येतो इथं आणि सगळ्याच्या कुस्त्या लावतात. कर्नाटक आज 100-200 किलोमीटरवरून पैलवान येते, एकाचीही कुस्ती राहत नाही. त्याच्यामुळं ह्या गावचा मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.